श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पशुपती व्रत कसे करायचे, किती सोमवार करायचे. याच्या आधी पशुपती व्रत का करावे त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. तसेच पशुपती व्रतामध्ये सकाळची पूजा कशी करावी, संध्याकाळची पूजा कशी करावी, अभिषेक कसा करावा, उद्यापन कसे करावे, कोणते नियम पाळावे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नमः नक्की लिहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आपण सगळ्यात महत्त्वाचं पशुपती व्रत का करावे एक लक्षात ठेवा की ज्याच्या आयुष्यात खूप अडचणी चालू आहे, खूप संकटं आहेत, त्यांना काय करावं सुचत नाही आहे. म्हणजे अशा पण महिला आहे की ज्यांचा डिवोर्सपर्यंत आलेला आहे, लग्न जमलेलं मोडत मोडतं म्हणजे लग्न होत नाही, मुलं बाळं होत नाही, एखादी तुमच्या लग्नाशी रिलेटेड म्हणजे तुमचं आणि तुमच्या नवऱ्याचं पटत नाही, तुम्ही माहेरी आलेले आहात, डिवोर्सपर्यंत केस गेलेली आहे, खूप म्हणतो ना की खूप कर्ज आहे, त्या कर्जातून बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळत नाही. याचा अर्थ देव वरतून येऊन तुम्हाला काही त्या कर्जातून नील करणार नाही. एखादं आपत्कालीन दुःख येतं आणि आपत्कालीन संकट येतं ना की त्याच्यातून काही केल्याने आपण सुटत नाही. जसं आपण म्हणतो ना, एक खड्डा भरण्यासाठी दुसरा खड्डा करतो आणि तो भरण्यासाठी तिसरा खड्डा करतो, तर हे असे खड्डे आपले वाढतच चालले आहेत व तुमच्या सगळ्या समस्यावर एक अशी प्रभावशाली सेवा म्हणेल ती प्रभावशाली सेवा व्रत आहे, ज्याला पशुपती व्रत म्हणतात. आपल्याला माहिती आहे भोलेनाथ हे सांब सदाशिव आहेत, अतिशय भोळे आहेत, भक्तांच्या प्रत्येक हाकेला धावून येणारे आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं की पशुपती व्रत कधी करावे, तर तुम्हाला जर पशुपती व्रत करायचं असेल तर अर्थातच तुम्ही ते कधीही कोणत्याही पक्षातील कोणत्याही महिन्यात तुम्ही पशुपती व्रत करू शकता. असं नाही की तुम्ही श्रावणातच करावे, पण जर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये हे व्रत केलं तर या महिन्यामध्ये शिवलहरी या खूप जास्त पटीने कार्यरत असतात, त्यामुळे या व्रताचं फळ तुम्हाला शंभर टक्के नाही तर हजार पटीने नक्की मिळते. पण बघा, एक सांगायचं आहे, हे जे व्रत आहे जे कोणी श्रद्धेने करत करतं त्याच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतातच. एवढे प्रभावी हे व्रत आहे. पाच सोमवार हे व्रत करायचे आहे. फक्त एक सांगायचं, यथाशक्ती यथाभक्ती, मनात भाव असावा, नक्कीच भोलेनाथ आपल्या मनातील इच्छा पूर्ण करतील, यात काहीच शंका नाही. आता हे व्रत कोणत्याही सोमवारी करायचे आहे. हे व्रत करणं खूप सोपं आहे, पण नियम आहे जे कटाक्षाने पाळायचे आहेत. नियमावर तुम्ही लक्ष द्या.
म्हणून व्हिडिओ संपूर्ण बघा की जेणेकरून तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. सगळ्यात महत्त्वाचं, हे व्रत मंदिरातच करायचं. आता तुम्ही म्हणाल, ताई मंदिरातच का करायचं? आपल्याला माहिती आहे घरी केलेली सेवा आणि मंदिरात केलेली सेवा याच्यात खूप फरक असतो. असं म्हणतात की मंदिरात केलेली सेवेमध्ये किंवा भोलेनाथाची जेव्हा आपण सेवा करतो आहे, हे पशुपती व्रत मंदिरात केल्याने याचं फळ खूप जास्त प्रमाणात आपल्याला मिळतं. आणि मंदिरात जेव्हा ही सेवा करतो तेव्हा खूप पॉझिटिव्हिटी आपल्याला येते आणि घरात केल्यानंतर अर्थात फरक पडतो. मंदिरात नेहमी आरती, मंत्र, स्तोत्र चालू असतात, तेवढी पॉझिटिव्हिटी असते. घरात त्याचं प्रमाण जरा कमी असतं. आता तुम्ही म्हणाल, ताई आमच्याकडे मंदिर नाही, तर हे व्रत तुम्हाला मंदिरातच करायचं आहे, दुसरं कुठेही नाही. मंदिरातच तुम्हाला हे व्रत करायचं आहे. याच्या अटी मी तुम्हाला नंतर सांगते. आता मी तुम्हाला फक्त विधी सांगते. पाच सोमवार तुम्हाला हे व्रत करायचे आहे. बघा, पशुनाथ व्रताची सकाळची पूजा कशी करावी, तर सगळ्यात प्रथम सोमवारी सकाळी लवकर आंघोळ करून पांढरे वस्त्र घालून पूजेचे ताट तयार करून घ्यावे. पूजेचे ताट बनवताना हेही लक्षात ठेवा, दोनदा पूजा होईल तेवढे सामान सोबत ठेवा, म्हणजे सकाळच्या आणि संध्याकाळची पूजा होईल एवढे. पूजेच्या ताटातील सामान काय घ्यावे, तर पाणी, पंचामृत, कच्चे दूध, बेलपत्र, जर धोत्र्याची पांढरी फुले फळे असेल तर ते घ्या. तसेच पांढरी फुलं, गंगाजल, भस्म, फुलवात, कापूर आणि एखादे फळ एवढे ताटामध्ये घ्यावे. मंदिरात जाण्यापूर्वी ही गोष्ट लक्षात ठेवा की ज्या मंदिरामध्ये पहिली पूजा करणार आहात त्याच मंदिरात बाकीच्या चारही पूजा आपल्या तिथेच कराव्या लागतील. आणि म्हणून अशा मंदिरात जावा जिथे तुम्हाला पशुपतीनाथाच्या पशुनाथाच्या व्रताची पूजा करता येईल. मंदिरात जाऊन पहिल्यांदा देवाच्या पाया पडा आणि मनातल्या मनात उपवासाचा संकल्प करा. तसेच पूजा करताना मनातल्या मनात ओम नमः शिवाय हा जपही करा. समोर खूप सारे वाहिलेले बेल, फुले, पाने शिवलिंगावर असतात, त्यामुळे सर्वप्रथम शिवलिंग व्यवस्थित साफ करून घ्या. त्यानंतर पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करा. त्यानंतर कच्चे दूध, पंचामृत याप्रमाणे अभिषेक करावा आणि शेवटी परत पाणी घालून शिवलिंगाचे अभिषेक पूर्ण करावा. पाण्याने अभिषेक करताना हे लक्षात ठेवा, अभिषेक केलेलं पाणी थोडेसे वाटीमध्ये धरायचे आहे आणि पूजा कोणतीही घाई पूजा करताना कोणतीही घाई करू नका, शांततेत पूजा करून घ्या. पूजा करताना ओम नमः शिवाय किंवा ओम शिवाय या मंत्राचा जप करावा. त्यानंतर शिवलिंगाला भस्म, पिवळे चंदन व्यवस्थित लावून घ्यावे. त्यानंतर बेलाची पाने, एखादं फळ, धोत्र्याचं फूल किंवा आणलेले सोबत अन्य काही पांढरे फुले, मात्र केतकीचे फूल शंकराला वाहू नये, देवाला वाहून घ्यावेत. त्यानंतर अक्षदा शिवलिंगावर व्हाव्यात, फूल फुलवात लावावी, देवाच्या पाया पडावे. हे सगळं झाल्यावर ते ताट तुम्हाला घरी येऊन यायचं आहे. आल्यानंतर तुम्हाला फलहार करायचा आहे. आधी जेव्हा जाल तेव्हा फलहार करायचा नाही, म्हणून सकाळी उठूनच तुम्हाला भगवान शंकराच्या मंदिरात जायचं आहे आणि तिकडून जाऊन आल्यावर मग फलहार करायचा आहे. सकाळी फलहार करायचा आहे. फळ तुम्ही कोणतेही खाऊ शकता, फळांना बंधन नाही आहे. या सोमवारी म्हणजे जेव्हा तुम्ही पाच सोमवार करणार असाल तर त्या पाच सोमवारी तुम्हाला सकाळी मिठाचं किंवा तिखट काहीच खायचं नाही, फलाहार करायचा आहे. हे झाल्यानंतर दिवसभर तुमचं मन जेवढं शुद्ध आहे त्याच्याबद्दल म्हणजे तुमचं शरीर जेवढं शुद्ध असतं तेवढं तुमचं मन शुद्ध ठेवायचं आहे. कुठल्याही प्रकारचा कोणाबद्दल वाईट विचार करायचा नाही, वाईट बोलायचं नाही, फक्त ओम नमः शिवाय या मनातून जप करायचा आहे. हे सगळं झाल्यानंतर प्रदोष समय आपल्याला माहिती आहे. जेव्हा आपण प्रदोष वर करतो, व्रत करतो, तेव्हा आपण प्रदोष समयीचं संध्याकाळी भगवान शंकराची पूजा करायची आहे. आणि जेव्हा पशुपती व्रत तुम्ही करत असाल तेव्हाही तुम्हाला संध्याकाळी ही भगवान शंकराची पूजा करायची असते. जे ताट तुम्ही सकाळी घेऊन गेले आहे ते ते ताट तसंच झाकून ठेवायचं. संध्याकाळी तेच ताट उचलायचं, परत घेऊन जायचं. पण त्या ताटामध्ये दोन गोष्टी तुम्हाला ॲड करायच्या आहेत. ते आहे, तुम्ही जेव्हा भगवान शंकराच्या मंदिरात जाल तेव्हा तुम्हाला घरातून बनवलेले एखादे स्वीट डिश, एखादा गोड पदार्थ तुम्हाला घेऊन जायचा आहे. तुम्ही शिरा घेऊन जाऊ शकता. या पाच सोमवारमध्ये तुम्ही कधी शिरा घेऊन जाऊ शकता, तुम्ही मिठाई घेऊन जाऊ शकता. फक्त एक सांगायचं आहे, शेवटच्या दिवशी पाचव्या सोमवारच्या दिवशी याचं उद्यापनाला फक्त तुम्हाला शक्य असेल तर चुरमा आपल्याला माहिती आहे, चुरमा करतो, चुरम्याचा काला करून आपण करतो, जे तूप गूळ आणि चपातीचा काला असतो तो भगवान शंकरांना अतिशय प्रिय असतो, म्हणून तो तुम्हाला शेवटच्या दिवशी घेऊन जायचा आहे. बाकी काहीच नाही. आणि यथाशक्ती एखाद्या गोरगरिबाला तुम्हाला दान करायचं आहे. आणि उद्यापन कसे करायचे ते पुढे पाहू. तर पाचही सोमवार तुम्हाला गोड काहीतरी संध्याकाळी गोड घेऊन जायचं आहे. त्याच्याच बरोबर सहा सहा तुम्हाला दिवे घेऊन जायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं सहा दिवे पहिल्या सोमवारी तुम्ही जे सहा दिवे घेऊन जाणार असाल, मग तुम्ही कणकेचा करा, नाहीतर तुम्ही पणत्या घ्या किंवा बाजारात जे छोटे छोटे दिवे मिळतात बघा ते तुम्ही आणून ठेवा. पहिल्या सोमवारी जर कणकेचे दिवे घेऊन गेले तर पुढच्या पाचही सोमवारी कणकेचेच दिवे घेऊन जा. शुद्ध गायच्या तुपात त्याच्यात दिवा लावायचा आहे आणि ते घेऊन जायचे आहे. किंवा जर तुम्ही पहिल्या सोमवारी जर तुम्ही पणत्या घेऊन गेला तर नंतरच्या पाचही सोमवारी पणत्याच घेऊन जा.
त्याचे नियम आहे आपल्या पहिल्या सोमवारी आता जर तुम्ही एखादा प्रसाद घेऊन गेले, शिऱ्याचा प्रसाद घेऊन गेले, तर जर हे सहा दिवे घेऊन गेले तर तिथे जाऊन परत भगवान शंकराच्या पिंडीवर तुम्हाला दूध, जल, अभिषेक काय जे असेल, पाणी, पंचामृत याचा अभिषेक करायचा आहे. जेव्हा तुम्ही वाटीत प्रसाद घेऊन जाता घरातून, त्याचे तीन भाग करायचे आहेत. तो वाटीतला प्रसाद जेव्हा तुम्ही मंदिरात घेऊन जातात त्या मंदिरात भगवान शंकराच्या समोर त्याचे तीन भाग करायचे. दोन भाग भगवान शंकरासमोर ठेवायचे, एक भाग जो प्रसादाचा आहे तो घरी घेऊन यायचा. तीन वाटे करायचे, दोन देवासमोर ठेवायचे आणि एक आपल्याला घरी घेऊन यायचा आहे. आणि हे जे सहा जे दिवे आहेत ते तुम्हाला पाच दिवे भगवान शंकराच्या पिंडीसमोर लावायचे आहे आणि एक जो दिवा आहे, एक दिवा तुम्हाला जेव्हा तुम्ही घरी घरात प्रवेश कराल तेव्हा तुम्ही पूजा करून याल. घरात प्रवेश कराल, प्रवेश करण्याच्या आधी तुमच्या उजव्या बाजूला, दिशा वगैरे नाही, तुमच्या उजव्या बाजूला तुमच्या उजव्या हाताला तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि नंतर घरात प्रवेश करायचा आहे. एवढंच तुम्हाला करायचं आहे. अगोदर पाच दिवे लावा, नंतर प्रसाद ठेवावा. त्याच्यानंतर संध्याकाळी तुम्ही वरण भात भाजी पोळी काय असेल ते घरात तुम्ही खाऊ शकता. दोन्ही टाईम तुम्हाला फलाहार घ्यायचा घ्यायची गरज नाही. सकाळीच फलाहार घ्यायचा, सकाळी फलाहार घ्यायचा असतो, हा नियम आहे. आणि संध्याकाळी तुम्ही भाजी पोळी वरण भात काय असेल ते तुम्ही खाऊ शकता. पण जो काही तुम्ही मंदिरातील प्रसादाचा एक भाग आणलेला आहे त्यातील संध्याकाळी तुम्ही उपवास सोडताना आधी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा, घरच्यांना पण थोडा थोडा द्यायचा. आपल्याच घरात तो प्रसाद जाईल याची काळजी घ्यायची आहे. एक घास तुम्ही घ्या, बाकीच्यांना थोडा थोडा द्या आणि नंतर तुम्ही उपवास सोडू शकता. आधी ते जो तुम्ही शिरा घेऊन जाणार आहात शिऱ्यावर आधी उपवास सोडायचा आणि नंतर भाजीपोळी वरण भात काय असेल ते खायचं. अशा पद्धतीने हे पशुपती व्रत करावे. या पद्धतीने तुमच्या पहिल्या सोमवारची पूजा संपन्न होईल. अशा पद्धतीने बाकीच्या चारही सोमवारी पूजा करून घ्यावी, तुमचा पशुपती व्रत संपन्न होईल. आता पशुपती व्रताचं उद्यापन कसे करावे? तर पशुपती व्रताचे उद्यापन हे पाचव्या सोमवारी करता येतं. उद्यापन करतेवेळी लक्षात असू द्या, उद्यापन हे सायंकाळी सूर्य मावळण्याच्या चाळीस मिनिटं अगोदर किंवा सूर्य मावळल्यानंतर चाळीस मिनिटांनी करू शकता. उद्यापन करते वेळेस आपल्याला एक नारळ अकरा किंवा एकवीस किंवा एक्कावन्न आपल्याला अर्पण करावे लागतात व उद्यापन करते वेळेस एकशे आठ तांदूळ घ्यावेत अखंड, ते पण किंवा गहू किंवा बेलपान देवाला अर्पण करावे लागतात. पण अर्पण करते वेळेस सगळे एकदाच अर्पण करायचं नाही, तर एक एक करून तुम्ही हे अर्पण करावे व आपली मनोकामना देवाला सांगावी. अर्पण करताना ओम नमः शिवाय हा मंत्रही म्हणावा. पशुनाथ व्रत हे कोणीही केलं तरी चालते.
म्हणजे स्त्री आणि पुरुष दोघेही करू शकतात, पण महिलांना जर मासिक पाळी आली असेल तर ही पूजा घरच्यांनी कोणीही केली तरी चालते. पण हे शक्य नसेल तर फक्त उपवास तरी केला तरी चालेल. पशुपती व्रत करताना आपण पुढील नियम पाळावेत. पशुपती व्रत करणाऱ्या व्यक्तीने मंदिरात जाते वेळेस पायात चप्पल घालू नये. पशुपती व्रत नवरा बायको जोडीने जर करत असतील तर घरातील जाते वेळेस पूजेचे जे ताट आहे ते दोघांचे वेगवेगळे असायला पाहिजे. पशुपती व्रताची जी पूजा सोमवारी सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस असते. पाच सोमवार एकाच मंदिरात पशुपती व्रत करावे. तुम्हाला मंदिर बदलता येणार नाही आणि हे व्रत देवळातच जाऊन करायचं आहे. जर तुम्ही किरायाने राहत असाल तर पशुपती व्रत करून असताना तुम्ही दुसरीकडे रूम बदलू शकणार नाही. पशुपती व्रत करते वेळेस जर सोमवारी एकादशी चतुर्थी आली तर त्या सोमवारी तुम्ही पशुपती व्रत करू नये. फक्त एकादशी करावी आणि एक सोमवार जास्त करावा. ज्याची एकादशी असेल त्यानेच ते करायचे. पशुपती व्रत करते वेळेस जर मासिक पाळी आली तर त्या दिवशी फक्त उपवास करावा. मंदिरात जाऊन पूजा करू नये. आणि एक सोमवार आपल्याला जास्त करायचा आहे. पूजा करते वेळेस ओम नमः शिवाय मंत्राचा जप क जरूर करावा आणि दिवसभरही करत राहावा. संध्याकाळच्या वेळेस जे कणकेचे तुम्ही दिवे लावणार आहात ते तुपाचे असावे. त्या दिव्यांना तेल वापरू नका. पशुपती व्रत हे श्रावण महिन्यामध्ये करता येत नाही, कारण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला फक्त श्रावण सोमवार करता येतील. पण ज्या महिला अग श्रावण सोमवार अगोदरपासून करतात त्यांना श्रावण सोमवारी पशुपती व्रत करता येत नाही. मात्र ज्या महिला श्रावण सोमवार श्रावण सोमवार व्रत करत नाहीत त्या महिला श्रावण महिन्यातसुद्धा पशुपती व्रत करू शकतील. पशुपती व्रत करते वेळेस तुम्हाला संपूर्णपणे नॉनव्हेज बंद करावे लागते. पशुपती व्रत सुरू केल्यापासून ते उद्यापन होईपर्यंत तुम्हाला नॉनव्हेज खाता येणार नाही व आपल्या घरातसुद्धा नॉनव्हेज बंद बनवता येणार नाही. जसे आपण श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये नॉनव्हेज बनवत नाही, तसेच पशुपती व्रत सुरू केल्यानंतरही आपल्या घरामध्ये नॉनव्हेज बनवता येणार नाही. पशुपती व्रत करताना किंवा महादेवाच्या मंदिरात आपण रोज पूजा करत असाल तर त्यावेळेस आपण शिवलिंगावर जल अर्पण करत असाल त्यावेळी आपला चेहरा हा उत्तरेकडे असायला हवा, म्हणजे आपल्याला दक्षिणेच्या बाजूला बसावे लागेल. त्यानंतर तुम्ही पश्चिमेला किंवा पूर्वेला तोंड करून उर्वरित पूजा केली तरी चालेल. कारण पशुपती व्रत हा आपल्या इच्छा व आकांक्षा पूर्ण होण्यासाठी महादेवाकडे मागणी करत असतो. त्यामुळे पूजा तुम्ही कुठेही बसून करू शकता, परंतु पाणी अर्पण करताना दक्षिणेकडे बसून आपले मुख उत्तरेकडे असणे गरजेचं आहे. त्याने आपल्या मनातील इच्छा आणि अपेक्षा देवाधिदेव महादेव पूर्ण करतील. परंतु प्रत्येक मंदिरामध्ये खूप गर्दी आपल्याला पाहायला मिळते.
मिळत आहे. त्यामुळे जर जागा मिळाली तर दक्षिणेकडे बसून अर्पण पाणी करा. नाही जागा मिळाली तर तुम्हाला जिथे जागा असेल तिथे तुम्ही ती पूजा करू शकता. बेलपत्राचा सुद्धा नियम आहे. पशुपती व्रत अस करताना जर तुमच्याकडे बेलपत्र उपलब्ध असतील तर बेलपत्र वाहिले तर चालतात, जर नसतील तर आपल्याकडे जेवढे उपलब्ध असतील तेवढेच आपण अर्पण करू शकता. पण लक्षात असू द्या, सकाळच्या पूजेला आपण जेवढे अर्पण केलेत बेलपत्र तेवढे संध्याकाळच्या पूजेला अर्पण करायचे हे विसरू नका. तसेच घरी आणलेल्या दिव्याचे काय करावे? जो एक दिवा आपण मंदिरातून घरी घेऊन येणार आहोत ते मुख्य द्वाराच्या उजव्या बाजूस प्रज्वलित करावा आणि तो दिवा मावळल्यानंतर त्या दिव्याला तुम्ही गायला चारू शकता किंवा तो पाण्यामध्ये सोडू शकता. मंदिरात घेऊन गेलेले पाच दिवे हे आपल्याला शिवलिंगाच्या समोर एक पेपरवरती ठेवून प्रज्वलित करावे लागतात. ते दिवे उचलून ताटात ठेवून कधीही पूजा करू नये. पूजेच्या ताटामध्ये जी आरती आपण घेऊन आलो आहोत त्या आरतीनेच आरती करावी, त्या दिव्याने आरती करू नये. दिवे हे देवाच्या समोर ठेवायचे असतात. पशुपती व्रत करते वेळेस जो नैवेद्य आपण बनवणार आहात त्यामध्ये मीठ चालणार नाही. नैवेद्य हा कधीही गोड असावा, त्यामुळे कृपया करून नैवेद्य बनवते वेळेस मिठाचा त्यामध्ये वापर अजिबात करू नये. पशुपती व्रत हा पाच सोमवारचा असतो आणि त्यामुळे उद्यापन दिवशी सुद्धा तो इतर चार सोमवारी जशी पूजा केली तशीच करून उद्यापन करावे लागते. उद्यापनाच्या दिवशी जर एकादशी किंवा चतुर्थी आली असेल तर त्या दिवशी आपण पशुपतीनाथाचे यांचा उपवास करू शकता, पण उद्यापन करता येणार नाही, कारण सोमवारी ही पशुपती व्रतामध्ये तो पकडला जाणार नाही. फळ खाऊ शकता, चहा पिऊ शकता. पशुपती व्रत करताना आपण जे पाणी महादेवावर टाकतो ते हळूहळू टाकावे, त्याचे शिंतोडे शिवलिंगापासून लांब उडता कामा नये. सकाळी पूजा करून आल्यावर पूजेचे ताट झाकून ठेवावे. दिवा लावून झाल्यावर भगवान शिवाला प्रार्थना करायची हे की हे भोले भंडारी, आज माझा पहिला सोमवार, आज तुम्ही स्वीकार करा आणि मी मनापासून हा उपवास केला आहे, तुम्ही स्वीकारा, माझ्या जीवनातील दुःख संपू द्या, अशी प्रार्थना करायची. भगवान शंकराच्या मंदिरात जाल तेव्हा भगवान शंकरांना मनोमन प्रार्थना करून आपल्या ज्या काही अडचणी समस्या आहेत त्यांच्या भगवान शंकरांना सांगायच्या आहेत आणि त्यांच्यातून मला लवकरात लवकर मार्ग दाखवा ही पण प्रार्थना करायची आहे. हे व्रत खूप आहे, सोपं आहे, फक्त त्याचे काही नियम आहेत जे तुम्हाला तंतोतंत पाळायचे आहेत. जर तुमच्या आयुष्यात खरंच दुःख संकट आहे तर या व्रताला सुरुवात करा. शेवटी जिथे श्रद्धा असते तिथे भाव असतो, तिथे प्रत्येक देव आपल्या हाकेला धावून येतो, यात काही शंका नाही. तुमच्या जर शंका असेल तर सेवा करू नका, पण जर तुम्ही निस्वार्थी मनाने भगवान शंकराची तुम्हाला आराधना करायची असेल, सेवा करायची असेल तर नक्कीच करा.
तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा भगवान शंकर नक्कीच पूर्ण करतील, यात काहीच शंका नाही. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा व्हिडिओ इथेच आपण थांबूया. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हर हर महादेव पार्वतीश्वरः. श्री स्वामी समर्थ.